हे त्यांची मला जात इथं मुद्दाम सांगायची. कर्मवीर भाऊराव पाटील हे जातीनं जैन समाजाचे. जैन असणाऱ्या माणसानं दोन लाख रुपये मारवाड्याच्या तोंडावर फेकले आणि त्याला म्हणले, एक वेळ जन्मदात्या बापाचं नाव पुसेल, पण कॉलेजला छत्रपतींचं नाव दिलेलं कधी पुसणार नाही. धर्मात जात आहे, धर्मात जात आहे, जातीत जात आहे, म्हणूनच माझा देश मातीत जात आहे. जातीनं जैन असणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिवाजी महाराजांचा एवढा सन्मान केलाय बांधवांनो. आता मला सांगा, होचिमिन्ना, माधव मिन्ना, फिडल कॅस्ट्रो, व्हिएतनाम, अगदी भगतसिंग. भगतसिंग महाराष्ट्रातलेत का महाराष्ट्राबाहेरचे? माधव मिन्ना, होचिमिन्ना, व्हिएतनाम, क्युबा, फिडल कॅस्ट्रो भारतातलेत का भारताबाहेरचे? मग माझ्या राजाच्या विचाराचं आकर्षण संपूर्ण जगाला असावं, यावरून आजच सिद्ध होतं छत्रपती शिवाजी महाराज हे विश्ववंद्य राजे आहेत, जगाचे राजे आहेत. सुभाष बाबू सगळ्यांना माहिती आहेत.